नाकाबंदी दरम्यान कर्नाटकमधून गुजरात राज्यात सात ट्रकमधून अवैधरित्या सुपारीची होणारी वाहतूक एलसीबीच्या पथकाने रोखली आहे. सात वाहनातील 2,52,92,464 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत सात वाहन चालकांना बेड्या ठोकल्या आहे. यात पाच वाहनं मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत तर दोन वाहनं साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीत एलसीबीच्या पथकाने पकडले आहे. याबाबत एलसीबीच्या पथकाने जीएसटी विभाग व अन्न व औषध विभाग प्रशासनाला सदरच्या कारवाईची माहिती दिली. यावेळी दोन्ही विभागांनी पथकासह हजर होत पुढील कारवाई चालू केली आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार एलसीबीच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईत मोबिन सुलेमान राहणार हरियाणा, बुरा मोहम्मद सामिल, धरमपाल यादराम राजस्थान, जफरुद्दीन नूर मोहम्मद राहणार हरियाणा, मुखीम खान इलियास राहणार हरियाणा, फकीर अल्लाबक्ष पठाण राहणार सोलापूर, राहुल सोमाबाई जाट राहणार गुजरात असे ताब्यात घेतलेल्या सातही ट्रकमधील आरोपी वाहन चालकांचे नावं आहे.
काल दिनांक 1/5/2025 रोजी एलसीबी धुळे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी साक्री रोड चौफुली मुंबई आग्रा हायवे या ठिकाणी 5 ट्रक ह्या आढळून आल्या. त्याच्यामध्ये लाल कलरची सुपारी ही आढळून आलेली आहे आणि सदरची सुपारीचे नमुने आम्ही प्रत्येक ट्रकमधून घेतले आणि ते लॅबोरेटरीला तपासणीसाठी पाठवले. सदर संपूर्ण साठा हा 1,42,31,000 एवढ्या किमतीचा असून तो शासनाच्या याच्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. अन्न सुरक्षा व मानदी कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आलेला आहे. याच्यातील जे सॅम्पल्स घेतले आहेत ते लॅबोरेटरीला पाठवण्यात आलेले आहेत आणि पुढील कारवाई ही लॅबोरेटरीच्या रिपोर्टच्या आधारे घेण्यात येईल. सदरचा साठा आत्ता सध्या आपण जप्त केलेला आहे मानवी आरोग्याच्या दृष्टिकोनातून. पुढील कारवाई ही रिपोर्ट आल्यावरतीच घेण्यात येईल. सदरचा माल हा कर्नाटक राज्यामधून दिल्लीकडे जात असताना पोलिसांना ते आढळून आले आहे आणि ते ही कारवाई आपण या धुळ्याच्या चौफुली क्षेत्रामध्ये घेतलेली आहे.
या प्रकरणात
साधारणतः प्रत्येक ट्रक बरोबर असलेले 5 जण म्हणजे 5 ड्रायव्हर्स आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि ते सध्या पोलीस स्टेशनला आहेत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एलसीबीच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.